तुमचं माझ्यावर प्रेम नाही ना? तो तुमचा कुळदीपक आहे. अहो सगळ्यात जास्त अभ्यास मीच करते, वेळेच्या आत घरी मी येते, घर सोडून बाहेर जात नाही, मैत्रिणीत खेळत नाही, तुम्हाला विचारल्याशिवाय कुठे जात नाही. बाबा अर्धाच तास उशीर झाला तर तुम्ही मला बोलताय आज. अहो बारावीला मला शहाण्णव टक्के पडले, या माट्याला शेहेचाळीसच टक्के पडले, तरी सुद्धा तुम्ही मलाच बोलतात. त्यावेळी बापाने काय उत्तर दिलं माहितीये? पोरगी बापाच्या काळजाचा तुकडा असते. किती प्रेम असतं दादांनो बापाचं पोरी आणि पोरीवर आणि पोरीचं बापावर. बापाने सांगितलं, तायडे तसं नाही रे बाळा, तुझा गैरसमज होतो, तुझ्यावरती प्रेम नाही तुलाच का बोलतो? याला माहिती तुला याचं कारण माहिती? मी तुलाच का बोलतो त्याला बोलत नाही. ऐक, मला त्याच्यावर प्रेम आहे तुझ्यावरती प्रेम असं नाहीये, अधिक प्रेम तुझ्यावर प्रेम करतो, मला काळजी तुझी. तुला का बोललो माहिती मी? राग आला असेल तुला. बापाने जवळ घेतलं, कुरवाळलं आणि त्या लेकीची समजूत काढली. परवा मी कामावरून आलो, अंगणातल्या नळाला हातपाय धुवू लागलो, घड्याळ काढून ठेवली कठड्यावर, बोटातली अंगठी काढून ठेवली, हातपाय धुतले, घड्याळ मनगटावरती लटकवली, हातपाय पुसले, घरात आलो, जेवण केलं, बेडरूम मध्ये गेलो, झोप लागली. जाग आली त्यावेळी पाहिलं घड्याळीत दीड वाजलेला होता, पण बोटात पाहिलं तर अंगठीच नव्हती. लक्षात आलं अंगठी कठाड्यावर विसरली. रात्री दीड वाजता हॉलमधली लाईट टाकली, अंगणातली लाईट टाकली, बाहेर आलो, अंगठी घेतली, बोटात घातली. दरवाजा लावणार, लक्ष देऊन ऐकताय ना तुम्ही, मला काय बोलायचं लक्षात घ्या. दरवाजा लावणार एवढ्यात तुझी आई उठली आणि म्हणाली, दरवाजा लावू नका, थांबा. दुपारी शिके काय फोडायला ओट्यावर मी वरवंटा घेतला होता, तेवढा वरवंटा घरात आणते, दरवाजा लावू नका. मी म्हटलं त्याला, अगं राहू दे ना, कोण खातंय त्याला, कोणाला? तो दोन दिवस जरी पडला बाहेर तर कोणी खाणार आहे का त्याला? तायडे अंगठी विसरलेली कळालं. रात्रीच्या दीड वाजता बाहेर गेलो, अंगठी बोटात घातली, अंगठी घरात आणली, वरोटा नाही आणला. कोण खातं वरुट्याला? हे वरवट्याला कळणार नाही. वरुटा कळतो तुम्हाला? आता तो इतिहास जमा झालाय, मिक्सर आल्यामुळे वरुटा कळणार नाही ना तुम्हाला. वरुटा वाटण्याचं काम करतो, खिळा ठोकण्याचं काम करतो. नारळ फोडायचा असेल तर वरुटा, घरात खिळा ठोकायचा असेल तर वरवंटा, पाट्यावर वाटायचा असेल तर वरवंटा, सुपारी फोडायची असेल तर एक वरुटा किती काम करतो. अंगठी फक्त बोटात बसते, शोभेची वस्तू आहे, पण माणूस सर्वाधिक कोणाला जपतो? अंगठीला जपत नाही वरुट्याला. म्हणून बोलतो तुला, बोलत नाही त्याला. तो वरवंट्यासारखा आहे, दोन दिवस जरी बाहेर फिरला पण तू अंगठी सारखी आहेस. एक तास सुद्धा मला तू माझ्यापासून वेगळी नकोयस. अंगठीला भीती, वरवट्याला भीती नाही, म्हणून त्याला बोलत नाही, बोलतो तुला. प्रेम त्याच्यात सुद्धा आहे आणि तुझ्यात सुद्धा आहे. बोलत नाही त्याला, बोलतो तुला, जपत नाही त्याला, जपतो तुला. वाजवा ना टाळ्या, नुसत्या मारक्या.